आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Satara जिल्ह्यातील डोंगरी भागात असलेल्या भालेकरवाडी येथील वाल्मिकी विद्या मंदिर डावरी येथील विद्यालयामध्ये भालेकरवाडी येथील सुपुत्र आणि सध्या पुणे येथे नोकरीस असलेले दाम्पत्य इंजिनियर सौरभ सीताराम भालेकर आणि सौ रचना सौरभ भालेकर यांनी या शाळेमधील मुलांशी सुसंवाद साधून इयत्ता दहावीनंतरचं करिअर आणि करिअरच्या विविध वाटा कोणत्या आहेत यावर अतिशय सुंदर मार्गदर्शन केलंय. यावेळी बोलताना ते म्हणाले, आपण दहावीपर्यंतचं शिक्षण आपल्या गावातच खेडोपाडी घेत असतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावीनंतर पुढे काय करावे हा प्रश्न पडत असतो. त्यामुळे मुलांनी दहावी आणि बारावीनंतर आपले कलागुण आणि आवडीप्रमाणे कला, वाणिज्य आणि विज्ञान या क्षेत्रात अभ्यास करून प्रगती करावी. तसंच विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेतही भाग घेत यश संपादन करून सरकारी अधिकारी बनण्याचं स्वप्न बाळगावं, असं त्यांनी सांगितलं. भालेकर हे दोघेही I T engineer असून डोंगर पठारावरील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांच्या मनामध्ये मोठी तळमळ आहे. पुण्यामध्ये नोकरीनिमित्त असतानाही सुट्टीच्या वेळी हे भालेराव कुटुंब आपल्या डोंगरी भागातील गावाला जाऊन तेथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाच्या वतीनं भालेकर दाम्पत्यांना पुस्तक देऊन मुख्याध्यापकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या मार्गदर्शनाप्रसंगी शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, सातारा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.